गाव करील ते राव काय करील अशी जुनी म्हण आहे. या म्हणीचा प्रत्यय नुकताच आला. गावातील शालेय विद्यार्थी तरुण तरुणींना संगणक ज्ञान मिळावं, शालेय विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबर प्रगत तंत्रज्ञान मिळ- शिकायला मिळावं यासाठी पोर्ले तर्फ बोरगावात स्वतंत्र संगणक कक्ष असावा, जिथे मोफत शिक्षण मिळावं ही संकल्पना पुढं आली. त्यासाठी सचिन गणपती काटकर या तरुणानं पुढाकार घेतला. त्यानं केलेल्या आव्हानाला चांगला प्रतिसाद मिळाला आणि दात्यांच्या सहकार्यानं दहा संगणक जमा झाले. नुकतेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं संगणक कक्षाचा शुभारंभ करण्यात आला आहे. त्यामुळे गावातील विद्यार्थ्यांची चांगली सोय झाली आहे. पन्हाळा तालुक्यातील पोर्ले तर्फ बोरगाव हे वैचारिक प्रगत असलेलं गाव. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षाचे स्थानिक नेते गावच्या प्रगतीसाठी कायम झटत असतात. गावातील युवा पिढी संगणक साक्षर व्हावी, आधुनिक शिक्षण त्यांना घेता यावं यासाठी सुसज्ज संगणक कक्षाची उभारणी करण्यात आली आहे. निवृत्त वनाधिकारी धोंडराम बंडू काटकर, कुंभी साखर सा कारखान्याचे संचालक सुरेश गणपतराव काटकर, उद्योजक सुनील भैरवनाथ पाटील, उद्योजक Sanjay Patil, Kanjhar medical Kolhapur, beauty for you Kolhapur, A F G group Pune व चॅलेंज ग्रुप पोर्ले तर्फ बोरगाव यांनी संगणक घेण्यासाठी मदत केली आहे. त्यामुळे आज दहा संगणकाची सुसज्ज लॅब तयार झाले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संगणक कक्ष अशा नावानं हा कक्ष सुरू करण्यात आला असून नूतन जिल्हा परिषद सदस्या वर्षाराणी अरुण पाटील व पंचायत समिती सदस्य दत्तात्रय खोत यांच्या हस्ते नुकताच याचा शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी या उपक्रमासाठी सहकार्य करणाऱ्या तरुणांचा सत्कार करण्यात आला. संघटित प्रयत्नामुळे एक चांगला उपक्रम मार्गी लागला आहे. या उपक्रमाचं उपस्थित मान्यवरांनी कौतुक केलं. यावेळी जिल्हा क्रीडाधिकारी अरुण पाटील, ॲडव्होकेट शाहू काटकर, सुरेश काटकर, उपसरपंच भगवान काटकर, प्रकाश काटकर, पोलीस पाटील महादेव काटकर, धोंडराम काटकर, मुख्याध्यापक नारायण काटकर, रावसाहेब काटकर, शहाजी काटकर, बाबासू पाटील आदी उपस्थित होते.
क्रीडा विभागाकडनं या ठिकाणी ही सुविधा पूर्ण होण्यासाठी निश्चित प्रयत्न करणार आहे की किमान एका खेळाची तरी सुविधा या ठिकाणी सुरू व्हावी. याबरोबरच या इमारतीला लागून आपल्या प्रशालेची इमारत आहे, या ठिकाणीही एखाद्या हॉलची हॉलसाठी निधी उपलब्ध होण्यासाठीची मागणीही ग्रामस्थांच्याकडून आली होती, त्याचाही या ठिकाणी विचार होईल. या
तुम्ही सांगितल्याप्रमाणे ज्या काही सूचना असतील त्या वेळोवेळी आम्ही ऐकत जाऊ. आणि शाळा ही शाळा म्हणजे माझा आजोळ आहे, तर त्या आजोळासाठी केलेला काही वेगळा विषय नसतो. गाव आणि आजोळ एकच असतं. तर ह्याच्यासाठी काय पंचायत समिती मा माध्यमातून जे काही लागणारा भरीव निधी आहे तो देण्याचा प्रयत्न आम्ही शंभर टक्के करू.
मी आपल्या सेवेत उत्स्फूर्त राहीन आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ते त्यांची विनंती आहेत, मागणी आहेत, त्या नक्की पूर्ण करायचा प्रयत्न करेन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संगणक कक्षाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे, नुकताच त्याचा शुभारंभ झाला. तर काय उद्देश आहे या संगणक कक्षाचा आणि कित काही ग्रामस्थांनी काही मदत केलेली असं कळते, तर ते कसं योगदान ग्रामस्थांनी दिलेलं आहे, काय सांगाल?
आत्ताच्या काळात पुस्तकी ज्ञानाबरोबरच आपले संगणकाचे ज्ञानही मुलांना महत्त्वाचे आहे. आता ए आयचा जमाना आहेच, त्याचबरोबर त्यामुळे मुलांना सगळ्या आपल्या कम्प्युटरचं ज्ञान व्हावं यासाठी आमच्या सगळ्यांच्या मत सगळ्यांच्या गावकऱ्यांच्या सगळ्या भागातून ही कम्प्युटर लॅबची स्थापना की शुभारंभ केलेला आहे. आता आम्ही इमारतीसाठी, बांधकामासाठी सगळ्या आपल्या कलर काम म्हणा, पूर्ण अगो अजून आपले फॅब्रिकेशनचं काम, फिटिंग वगैरे सगळं बाकीचे काम आहेत ते आपल्या गावातलीच आमचे मित्रबंधूच आहेत सगळे, त्यांनीच आपल्या सगळ्याला मित्र म- मदत केलेली आहे. त्यांच्या सगळ्यांच्या सहभागातूनच हे सगळं आता काम पूर्ण झालेलं आहे.
तर या संगणक कक्षाचा काय हेतू आहे आणि याचा लाभ नेमका कुणाला होणार आहे?
शाळेपासूनच आपण मुलांना हे ज्ञान मिळालं पाहिजे, त्यासाठीच आपण एक कम्प्युटर लॅबची आपण एक सोय केली आहे मुलांसाठी. त्याचबरोबर आपल्या गावातील प्राथमिक शाळा किंवा हायस्कूल जे आहेत त्या मुलांसाठी सर्वांसाठीच हे आपण उपलब्ध करून दिलेलं आहे, मुलांसाठीच हे केलेलं आहे. त्याचबरोबर अदर काय असेल ते आपल्याला शिकवण्या शिकण्यासाठी जे इच्छुक असू शकतात त्यांनाही आपण हे चालू केले आहे. त्याच्यासाठीच इथे इथं सगळ्यांनाही आपल्या गावातील सगळ्यांनाच इथं लाभ घेण्यासाठी हे आपण चालू केलेलं आहे सगळं.
तर हा जो संगणक कक्ष आहे तर या ठिकाणी म्हणजे जे संगणक ज्ञान देण्यासाठी कोण उपलब्ध असणार आहे का आणि इंटरनेटची काय सुविधा केलेली आहे तुम्ही उपलब्ध?
अ, खरं तर अ, सचिन कटकर आणि त्यांच्या टीमनं जो हा संगणक कक्ष उभा केला आहे, खरं तर त्यांचं पहिल्यांदा मी मनपूर्वक आभार मानतो. आणि प्राथमिक शाळेसाठी अ, जसं महत्त्वाचं अ, पुस्तकी ज्ञान आहे तसं संगणकीय ज्ञान गरजेचं आहे आणि यासाठी उभारलेली ही अ, जी अ, संगणक कक्ष आहे हे अद्ययावत आहे आणि हा शिकवण्यासाठी गाव प्राथमिक शाळेतले शिक्षक जे आहेत ते आपले तज्ज्ञ शिक्षक आहेत, ते या यासाठी मार्गदर्शन करतील. त्याचबरोबर या संगणक कक्षासाठी अ, इंटरनेटची आपल्याकडं मोफत सेवा जी करणार आहे ती आपण फाय जी नेटवर्क नेटवर्क असेल ती रोटरच्या अ, राऊटरच्या माध्यमातून किंवा लाईन केबलच्या माध्यमातून उपलब्ध करून पूर्णपणे ती मोफत करण्याचा या ठिकाणी हा मानस सचिन कटकर आणि त्यांच्या टीमनं अ, या ठिकाणी केलेला आहे आणि त्याचा लाभ गावातील सर्व तरुण अ, जे होतकरू अ, शिकणारे, जे संगणक शिकणारे जे विद्यार्थी आहेत त्यांनी लहानपणा लहान मुलापासून मोठ्या मुलांच्यापर्यंत घ्यावा अशी या ठिकाणी मी अ, आशा व्यक्त करतो.
नमस्कार, माझे नाव आदिती अभिजित खोत आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव विद्यामंदिर पोर्ले तर्फ बोरगाव आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संगणक कक्ष सुरू झालेले आहे. आज आजचा काळ, आजचे युग डिजिटल युग आहे. व मुलांना ह्या संगणक कक्षाचा फायदा होणार आहे.
माझे नाव वेदिका दिनकर काटकर. मी इयत्ता सातवी शिकत आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संगणक कक्ष सुरू होत आहे. मी क हे इंट संगणकावर कवितांचे व्हिडिओ, विज्ञा वैज्ञानिक वैज्ञानिक प्रयोग, गणिती कोडे, चित्रकला असे काही इत्यादी गोष्टी शिकणार आहे. ही सोय आता माझ्या गावातच उपलब्ध झालेली आहे. त्याबद्दल मी गावकऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
माझे नाव ऋतुराज पूजा संदीप पाटील आहे. इयत्ता पाचवी. माझ्या शाळेचे नाव विद्यामंदिर पोर्ले तर्फ बोरगाव आहे. या आमच्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संगणक कक्ष गावकऱ्यांनी काढून दिलेले आहे. या संगणक कक्षामुळे आम्हाला चांगले ज्ञान व शिक्षण मिळणार आहे.